खाण्यासाठी चविष्ट असणाऱ्या अर्धापुरी केळीला देशासह विदेशातही आता मागणी वाढू लागली आहे. नांदेड जिल्ह्यातील अर्धापूर तालुका हा केळी, ऊस आणि हळद लागवडीसाठी प्रसिद्ध आहे. दिल्ली, हैदराबाद, चंदीगड, पुणे, मुंबई, श्रीनगर यासह विदेशातही या केळींना मोठ्या प्रमाणात मागणी आहे. दरवर्षी लाखो टन केळींची निर्यात होत असते. गेल्या वर्षी पंधराशे रुपये प्रति क्विंटल प्रमाणे केळ्यांना भाव मिळाला होता. यंदा मात्र दोन हजार दोनशे ते दोन हजार तीनशे पर्यंत प्रति क्विंटल दर मिळतोय.
अर्धापूरची केळी प्रामुख्यानं मागच्या अनेक वर्षापासून या ठिकाणी प्रसिद्ध केळी आहे अर्धापूरची. त्यामध्ये या केळीचं क्वालिटी चांगली आहे, याच्यामध्ये याची चव देखील चांगली आहे. अनेक शेतकरी याच्यावरती नैसर्गिकदृष्ट्या देखील आपण केळी पिकवण्यासाठी प्रयत्न करत आहेत. या सगळ्या गोष्टीमुळं या अर्धापुरी केळीची मागणी जी आहे ते देशांतर्गत तर आहेच आहे, पण देशाच्या बाहेरही देखील आता व्हायला लागली. जसं की युरोप राष्ट्रामध्ये व्हायला लागलेली आहे, इराक, इराणमध्ये या ठिकाणी आमची अर्धापूरची केळी जायला लागली आहे. आणि इथले आमचे व्यापारी बांधव आहेत, व्यापारी बांधव देखील शेतकऱ्यांना मार्गदर्शन करतात आणि चांगल्या प्रकारची केळी या ठिकाणी आपण कशी पिकवू शकता यासाठी आम्हाला ते सातत्यानं मार्गदर्शन करतात.
शेतकऱ्यांच्या बांधावरून पॅकिंग करून मुंबईच्या दिशेनं समुद्रमार्गे विदेशात निर्यात केली जाते. दुबई, इराण, इराक यासह इतर आखाती देशात मोठ्या प्रमाणात निर्यात केली जाते.
बांधावरती कटिंग होते केळीची, त्यामध्ये शेतातून बाहेर आणतात आणि इथं जशी पाहिजे तशी कॅरेटचं पॅकिंग असेल तर कॅरेट पॅकिंग करतात, बॉक्स पॅकिंग असेल जर विदेशात जाणारे असेल तर त्याचं बॉक्स पॅकिंग करतात. शेतकऱ्याच्या इच्छेनुसार आहे. शेतकऱ्याला जर चंदीगड गाडी भरायची असेल तर चंदीगड गाडी भरवतात, जसं पाहिजे तसं शेतकऱ्याच्या आणि मालाच्या क्वालिटीनुसार.
आता केळी उत्पादक शेतकऱ्यालाही अच्छे दिन आलेत. त्यामुळे लाखो रुपयांचा नफा यंदा शेतकऱ्यांच्या पदरात पडतोय. Arjun Rathod, Maharashtra Times online, Nanded.